हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर क- तुमचं चहा वगैरे झालं का? माझं तर नाही झालेलं आणखीन. फ्रेश झाले आणि बसले व्हिडिओ बनवण्यासाठी. तर म्हटलं व्हिडिओ बनवूया. आणि व्हिडिओ बनवण्याचा संदर्भ माहिती आहे का तुम्हाला काय असणार आहे? कारण ना कमेंट्स वरती नाही मला हे करायचे, परंतु कर्मावरती खूप जास्ती भर आहे माझ्या कर्मावरती, मागच्या जन्मीचे, पुढच्या जन्मीचे वगैरे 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 असो. परंतु मी मागे पण ह्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे की मला माझे मागचे कर्म, पुढचे कर्म, आत्ताचे कर्म, एक्स वाय झेड कर्म हे जर मला काही आठवत नाही आहे आणि ह्यांचा माझ्याशी काही संबंध नाही आहे, मी जस्ट जे लाईफमध्ये चालले आणि जे आहे ते बोलते, ते शेअर करते. तर तुम्हाला जर एखाद्याला आधार देणं होत नसेल ना दोन शब्दाचा, तर कमीत कमी त्याचं अशी कमेंट्स करून खच्चीकरण तर नका करू. कर्माची फळं, कर्माची फळं हे हे वाक्य तुम्हाला शोभत नाही. आणि तुम्ही मला सांगताय ना ह्याचा सत्संग बघ, त्याचा सत्संग बघ, तर पहिलं तुम्ही ते कमेंट्समध्ये लिहिताना त्याच्यावरती थोडंसं विचार करा की आपण एखाद्याला समोरच्याला दुःखी आहे तो माणूस आणि प्रॉब्लेममध्ये आहे तो सांगतोय आणि तुम्ही त्याला कमेंट्स करून कर्माची आठवण करून देताय, ज्याच्याशी त्याला काहीच संबंध नाही आणि त्याला आठवत पण नाही आणि त्याचा या जन्माशी काही संबंध नाही. राहिली तर ती फेड बोलताना तुम्ही, तर हो असेल तुमच्या नजरेने ती फेड असेल तर असू दे. तर बऱ्याच जणांची अशी कमेंट्स होती की आजी म्हणजे एका ताईची कमेंट्स अशी होती, बऱ्याच जणांची नाही, एका ताईची कमेंट्स अशी होती की आजीला त्यांनी आजीची संमती घ्यायला पाहिजे होती, पण ती महिना जेवण्यासाठी आली होती आणि त्यांना असं कुणीतरी आता कुणीतरी म्हटलं असेल ना की तुम्ही बाबा तिला नाही घेऊन गेले, म्हणून त्यांनी अचानक ठरवलं असेल किंवा त्यांना इथं आल्यानंतर वाटलं असेल की आपण तर हिला घेऊनच नाही गेलो, चला चार दिवस घेऊन जाऊया. त्यांना तरी काय वाटलं असेल की तिथं गेल्यावर माझी आजी अशी वागत. आणि ते काही म्हणजे नवीन नव्हतं फ्रेंड्सचा, कारण ना मी लहान होते, आईबरोबर बी आम्ही जायचो ना, तर मी बघितलेलं आहे की माझी आजीचं आणि माझ्या आईचं पटायचं नाही, म्हणजे काही ना काही. इवन तुम्ही सांगा, भाऊजयांसोबत इतकं चांगलं राहायची माझी आई आणि त्या भाऊजया पण तिला एवढं चांगलं हे करायच्या, परंतु आईसोबत पटायचं नाही. आई तोंड फुगवून बसलेली असायची, बोलायची नाही. एक आपण कसं म्हणतो की आपली मुलगी आल्यानंतर बघा किती वेगळा आनंद असतो, आपण तिला एका बाजूला घेऊन बसतो, तिच्यासोबत टाईम घालवतो, तिला तिच्यासोबत गप्पा मारतो आणि तिला विचारून घेतो की बाई तुला काही दुःख आहे का, तुला काही त्रास आहे का, तुला नाही का असं मी असं करताना माझ्या आजीला माझ्या आईसोबत कधीही बघितलेलं नाही, नाही बघितलेलं. तुम्हाला सांगते नाही का, उलट ती भाऊजाईंसोबत बसायची. आणि आपण कसं म्हणतो आता बघा, मुलगी नांदून आल्याच्या नंतर मी माझी मुलगी कदाचित एवढ्या आता किती तिला तिच्या लग्नाला तीन ते चारच महिने झालेत कदाचित, परंतु तेवढ्या ह्याच्यात माझी मुलगी माझ्याकडे राहण्यासाठी खूप आग्रहाने मी तिला राहा म्हटल्याच्या नंतर एकच वेळा राहिली, एक दिवस. तर तुम्हाला सांगते त्याच्या दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी राहिली त्याच्या दुसऱ्या दिवशी तिला मी पाणी ठेवलं, तिचं डोकं धुतलं, तिला चोळून आंघोळ घातली. ही काम कोणाचं असतं? आईचं का भाऊजाईचं असतं? करतात ना भाऊजाया पण, ज्या ज्या चांगल्या असतात त्या करतात, भाऊजाया पण करतात. परंतु माझ्या आईच्या भाऊजाया करायच्या, पण माझी आजी म्हणजे असं म्हणली नाही कधी की चल मी तिचं डोकं धुते, तिची पाठ घासून देते, असं कधीही नाही. आणि मी बघितलेलं नाही. हां, मी माझ्या माम्यांना बघितलेलं आहे. माझ्या माम्या आईचंच काय तर मला सुद्धा डोकं धुवायच्या, पाठ घासून द्यायच्या आम्ही तिथं गेलो की. भले मी म्हणते ना, माझी मोठी मामी तर <clears throat> एक नंबर होती. तिच्या मुलांमध्ये आणि आमच्यामध्ये तिनं नगभर फरक नाही केला. का? फक्त माझ्या मामामुळं. माझा मामा असा होता की तो ना माझ्या मामीनं जेवायला दिलं, दूध दिलं तर तुम्हाला सांगते पहिलं ते ग्लास चेक करायचा की किती आहे, कुठल्यामध्ये जास्ती आहे आणि कुठल्यामध्ये कमी आहे. स्वतःच्या मुलामध्ये जर ग्लासमध्ये कमी असलं तर त्याला चालायचं, पण आमच्यामध्ये जर कमी असलं ना तर तो डायरेक्टली बायकोला मारायचा. माझा मोठा मामा असा होता आणि त्याची बायको त्याच्या त्या वागण्यामुळे त्याच्या बायकोला अशी सवय लागली होती, तिनं कधीही माझ्या आईला भांडली नाही. मी अजूनपर्यंत माझ्या आईसोबत माझ्या भाऊजया म्हणजे माझ्या आईच्या भाऊजया भांडल्यात मी कधीही बघितलं नाही. कारण त्या त्या भावामुळं त्यांना असे संस्कार लागले होते की त्या नंदेला खूप चांगलं सांभाळायच्या आणि बघायच्या चांगलं, म्हणजे नाही का खूप गेले की आंघोळ घालणं, डोकं धुणं, पाठ घासून देणं, जेवायला काय करू विचारणं, काहीतरी जेवायला करणं, अशा अशा करायच्या त्या. आणि <clears throat> आई निसती नावाला. आणि तुम्ही म्हणताय तर का असं होतं कदाचित मला माहीत नाही, पण माझ्या आईचं आणि माझ्या आजीचं पटतच नव्हतं. म्हणलं ना तुम्हाला की तिच्या भाऊजाईसोबत तिचं पटायचं, पण तिच्या आईसोबत पटत नव्हतं. तोंड फुगलेलं असायचं खूपदा, तर गेल्यानंतर त्या दोघींचं भांडण पण व्हायचं. असा प्रकार मी बघितलेला होता. आणि माझी आजी खरंच खडूस होती. कशी होती तुम्हाला ती पण सांगते. माझे आजोबा, सॉरी आईचे वडील इतके चांगले होते, इतके चांगले बिचारे. तुम्हाला सांगू का, त्या म्हाताऱ्याला सुद्धा तुम्हाला सांगते, ती म्हणजे स्वतःचा नवरा होता आणि माझा आजोबा होते, तर त्यांना शिवजीवन जेवायला द्यायची होती, का तर लय खाते म्हणून.
आणि त्याला नीट बोलायचं नाही माझ्या आजोबाला, कुणीच बोलायचं नाही माझ्या आजोबाला, फक्त सुना जेवायला वाढून द्यायच्या आणि नाती वगैरे बोलायच्या. आणि ना म्हणजे मला खूप आश्चर्य वाटायचं की यार असे का, ती झोपायला घरी नसायचे बरं का, तुम्हाला सांगते. आणि जेवण पण त्यांना रोज शिळं असायचं, का तर जास्तीचं खातात म्हणून. मग जर ही बायको म्हणणारीच अशी वागत असेल तर सुना कशा वागतील? मग सुनांना पण तीच सवय लागली होती. मग रोज त्या इतकी मोठी पातीलभर भाजी करून ठेवायची संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ना भाकरी बनवायची नुसत्या गरम, आणि ती भाकरी आणि भाजी त्या म्हाताऱ्याला आजोबाला द्यायची. तर म्हणजे ही स्वतःच्या नवऱ्याला तुम्हाला सांगते, माझी आजी तिच्या स्वतःच्या नवऱ्याला सुद्धा ती बरं बघत नव्हती. कधी असं तिने जेवायला वाढलेलं मी बघितलं नाही, बोललेली बघितली नाही, काही नाही केलं तर भांडायची, एवढं मात्र मी बघितलेलं आहे. म्हणजे त्यांनी म्हशी वगैरे होत्या ती राखायला नाही गेली की भांडायची, कारण माझ्या आजोबांना गांजांची सवय होती, गांजा वडायची ती. म्हणजे मला आत्ता माहिती आहे की त्याला गांजा म्हणतात, पण आम्ही मी त्यांच्याबरोबर शेजारी बसायची. ते असे म्हातारे म्हातारे चार पाच जण काय करायचे माहिती आहे का, असं ते काहीतरी नळी होती आणि त्या नळीमध्ये भरायचे आणि असं करून वरती तोंड करून फुकायचे. आणि ना मी ती बघायला त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांच्याबरोबर असायचे. मी आले की मी त्यांच्याकडं पहिलं जायचे. ती एक मठ होता तिथं आणि त्या मठामध्ये माझे आजोबा कंपल्सरी त्या मठामध्येच भेटायचे. हां, तिथंच असायचे, ती तिथंच गांजा ओढायचे आणि तिथून यायचे, जेवण करायचे आणि मग ही घेऊन जायचे शेतामध्ये, म्हशी घेऊन जायचे. एक दोन म्हैस होत्या त्या घेऊन त्यांना दिवसभर सांभाळायचं काम असायचं. आणि एखाद्या टायमिंगला जर त्यांनी सांभाळलं नाही ना तर असे त्यांना भांडायची ही आजी माझी, विचारू नका. आणि मग त्यांना खूप लागतं जेवायला म्हणून त्यांना शिळं जेवायला द्यायच्या. तर ही स्वतःच्या नवऱ्याला पण बरं बघत नव्हती आणि स्वतःच्या मुलीला पण बरं बघत नव्हती. खरंच माझा तो मोठा मामा, म्हणजे म्हणते ना तुम्हाला की त्या मोठ्या मामाचं आणि माझ्या आईचं एक स्वभाव सेम, म्हणजे कुणाचं एक रुपये न घेणं, कुणाला कुणाचे कुटाने न करणं, कुणाच्या जास्त हे न करणं, असे ते दोघं होते. आणि ही दोघं मायलेकरं म्हणजे माझा लहाना मामा आणि माझी आजी. तर तुम्हाला सांगते, मला असं वाटतं की माझा लहाना मामाला मी बोलत नाही ना, म्हणजे का बोलायचे नाही तुम्हाला ते पण सांगते. माझा लहाना मामा माझ्या मा म्हणजे नाही का भावाच्या लग्नामध्ये गाडी करून आला. हां, तो जेव्हा बी यायचा ना आमच्याकडे तर गाडी करून यायचा. आणि गाडी करून यायचा आणि त्याचे पैसे कोणाकडून घ्यायचा माहिती आहे का? माझ्या वडिलांकडून. आणि वडला वडिलांनी पैसे दिलेले माहिती झाली की यायचं आणि त्यांचं भांडण व्हायचं, कसे काय उपकाराला आला होता का, तुम्ही त्याला सोपवून ठेवलाय, तुम्ही त्याला पैसे देता कशाला, त्याला कोण गाडी करून ये म्हणते का, बस मी यायचं ना, असं तसं म्हणायची.
तर हे माझा बारका मामा सेम लालची, कसा की बहिणी बहिणीकडनं मदत घ्यायची, बहिणीकडनं पैसे घ्यायचे आणि मेहुणा मेहुणा चांगला होता ना, म्हणजे माझे वडील चांगले होते ना, तर त्यांना लुटायचं काम तो करायचा. त्यांनं माझ्या मोठ्या मामाचा पण पूर्ण बिझनेस तुम्हाला सांगते खाऊन टाकला. त्याच्या मुलाला, माझ्या मोठ्या मामाच्या मुलाला एका छोट्याशा रूममध्ये ठेवलं दोघांना, माई लेकरांना, म्हणजे माझी मोठी मामी आणि तिचा मुलगा. मुलींचे लग्न होत करून दिले. आणि तुम्हाला सांगते शेवट वाटण्या केल्या ना तर स्वतःसाठी मोठं घर आणि एक छोटी रूम होती, खूप झालं तर सहा सात पत्रे असतील, आणि तशा रूममध्ये त्या दोघांना ठेवलं होतं. आणि त्याचा संपूर्ण बिझनेस सगळा हडप केला माझ्या मामाने, लहान्याने. एक रुपयाही त्या मुलाला दिला नाही. आणि त्याच्या पैशावरती जगून हे करून त्या मुलाला वेगळं ठेवलं, भाऊजाईला वेगळं ठेवलं. आणि असा माझा तो लालची लहाना मामा, आणि तोच प्रकार तो माझ्या घरी करायचा. म्हणून माझं आणि त्याचं पटायचं नाही, माझ्या आईचं पण पटायचं नाही, तुम्हाला सांगते. म्हणजे आईचं पटायचं नाही, मग त्यांचं भांडण ऐकून किंवा त्यांच्या ह्याच्यातनं ते ऐकून की असा करतो, असा आहे, पैसे घेऊन जातो, असाच करतो, असं ऐकून ना मग माझ्या पण मनामध्ये राग बसला की माझा मामा चांगला नाहीये. आणि मी माझ्या मामाला तुम्हाला खोटं बोलत नाही, मी माझ्या मामाला ना डायरेक्टली कंस मामा म्हणायचे. आम्ही त्यावेळेला श्रीकृष्ण सिरियल बघायचो, मालिका बघायचो श्रीकृष्णाची, आणि त्याच्यामध्ये वाईट मामा कसा असतो तर त्याचं नाव <laughs> कंस मामा. हां, तर मग आता त्यावेळेला लहानपणी माणसाला काय एवढं, तर मला असं मी डायरेक्टली म्हटलं की माझा मामा कंस मामा. तर जो तेव्हापासूनचा तो शब्द आहे ना माझा, की माझा मामा नाही कंस मामा आहे, तर <clears throat> तो आत्तापर्यंत आहे. मी नाही म्हणणार नाही, कारण ज्या बहिणीला एवढा त्रास होता तर बहिणीला त्यानं कधी विचारलं नाही, बहिणीला दुःखातनं काढलं नाही. उलट जे लोक भावकीचे मारायचे ना, तर माझा मामा आल्याच्या नंतर त्यांच्या इथं चहा प्यायला जायचा आणि त्यांना त्यांना म्हणजे माझ्या सुलतीला जिने मारले वगैरे तिला बाईन ताई म्हणून बोलायचा. मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघायची आणि म्हणून मला जास्ती त्याचा राग यायचा की म्हणजे हा माझ्या आईला बघायला आलाय का त्या लोकांना भेटायला आलाय. आणि माझ्या आईला विचारायचं किंवा माझ्या आईला त्या लोकांनी त्रास दिलाय ना, हा त्यांच्यात जाऊन बसतो, त्यांना बोलतो, त्यांना विचारतो, मग असा नाही का. तर मग मी त्याला त्याला बोलायचे पण, मामा तू आपल्या माझ्या आईला एवढं मारले, तुझ्या बहिणीला मारले आणि तू त्यांना जाऊन बोलतो, तर आम्हाला काय, आम्ही पाहुणे येतो आणि बोलायचं असतं, विचारायचं असतं, असं म्हणायचं.
म्हणजे स्वतःच्याच बहिणीच्या विरुद्ध लहाना होता. आणि मग माझ्या आईला पण तो पटायचा नाही आणि तिचं त्याचं जमायचंच नाही बरं का, जमायचं नाही. आणि माझं त्याचं पण कधी जमलं नाही, कारण ना तो ना माझ्या भावाला जास्ती गोड बोलायचा आणि मला आगाऊ पोरगी म्हणायचा. का तर मी त्याला कंस मामा म्हणायची. का आहे तू कंस मामा? तू तुझ्या बहिणीला दुःखातनं काढू शकला नाही, तुझ्या बहिणीचं दुःख समजून घेऊ शकला नाही, तू तुझ्या बहिणीसाठी काहीच करू शकला नाही, म्हणून मी तुला कंस मामा म्हणते. आणि तुझंच लाईन माझ्या भावावर पडली. तो ज्यांना सांभाळला त्याचे गुण नाही त्याने घेतले, पण ज्यांनी सांभाळला नाही आणि ज्यांच्याकडे कधीतरी चार दिवस जाऊन राहिला ना त्याचे गुण मात्र नक्कीच घेतले. माझ्या भावामध्ये माझ्या लहान्या मामाचे गुण उतरलेले आहेत आणि त्याच्या पावलावर पाऊल त्याने ठेवलेलं आहे की बहिणीला बहिणीचं फक्त खायचं, बहिणीला काही द्यायचं नाही आणि बहिणीला विचारायचं नाही, बहिणीला जवळ करायचं नाही, का तर बहीण घरात येऊन राहील. अशा नीतीनं माझा मामा म्हणजे मी नाही म्हणणार, मी ऐकलं नाही, मी बघितलं नाही, त्याच्यामुळे मी नाही म्हणणार की तू शिकवलंय माझ्या भावाला, परंतु तुझेच गुण त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं म्हणजे मी तर माझ्या भावा भावाला म्हणजे नाही का दोष देते की त्यानं ज्याच्यासोबत राहिला, ज्यानं त्याला सांभाळलं, ज्याच्यासोबत रात्रंदिवस राहिला, त्या माझ्या मोठ्या मामाचे गुण ना अजिबात कणभर पण त्याने घेतले नाहीत. परंतु ह्याच्याकडे कधीतरी चार दिवस आठ दिवस तो जाऊन राहायचा ना, ह्याचे गुण मात्र त्याच्या त्यानं घेतले की आईला त्रास द्यायचा, भावाला म्हणजे सॉरी बहिणीला त्रास द्यायचा, कुणाला सांभाळायचं नाही, कुणाला जवळ करायचं नाही, स्वार्थीपणाने. ह्यानं जसं भावाचं सगळं हडप केलं ना बिझनेस, तसं ह्यानं बापाचं बहिणीचं सगळं खाऊन लुटलं बहिणीला ते, आणि शेवट विचारलं नाही. अरे तू नाही का, तू जर आमच्यासोबत चांगला राहिला असताना, माझ्यासोबत माझ्या वडिलासोबत माझ्यासोबत नका राहील ना तू, पण तू जर माझ्या वडिलाला सांभाळला असता, माझ्या वडिलासोबत चांगला राहिला असता ना, तर आजपर्यंत सुद्धा मी तुला पोचलं असतं, आजपर्यंत सुद्धा मी तुला प्रत्येक गोष्टीची तुझी मदत केली असती. हम्म मी आज बी <clears throat> स्वतः सांगते की जर ह्यानं माझ्या वडिलाला त्या वेळेला माझ्या वडिलाला जर त्यांना चांगलं सांभाळलं असतं तर आज खरंच माझे आई वडील जिवंत बी असते. आणि त्यांनी सांभाळलं जरी असतं ना तरी सुद्धा मी आतापर्यंत त्यांची परतफेड म्हणून मी ह्याला लागेल त्या वेळेला मदत केली असती, निस्वार्थपणे केली असती केली असती. पण आता माझा हेतू, तू माझ्यासमोर तडफडून जरी मेला ना तरी सुद्धा मला तुला मदत करायची इच्छा नाही. का नाही? कारण माझा बाप तडफडून मेलाय त्यामुळं.
तर फ्रेंड्स, माझा जसा लहाना मामा होता ना तसाच माझा भाऊ आहे आणि म्हणून मला मी माझ्या मामाला कंस मामा म्हणते आणि म्हणत राहणार आणि शेवटपर्यंत माझं वाक्य तीच राहणार आहे, माझा कंस मामाच आहे तो. मामा म्हणायची इच्छाच नाहीये, कंस मामा मात्र मी त्याला म्हणू शकते आणि तीच तुम्हाला सांगते. म्हणजे मी म्हणायचे आणि हे करायचे ना की हा कंस मामा आहे, तर माझ्या आजीला खूप राग यायचा, पुरगी अशी म्हणती म्हणून. आणि तो तिला सांगायचा, म्हणजे माझा मामा तिला सांगायचा की मला पुरगी अशी म्हणते की माझा कंस मामा आहे म्हणून. तर ती म्हणजे नाही का असं सगळ्यांना सांगायची, म्हणजे माझ्या आईला पण म्हणायची तिला सांगत जा की बघ ती कशी बोलती कंस मामा म्हणून, मग माझ्या पोराला वाईट वाटतं, रडतो तो की माझी भाची मला कंस मामा म्हणते. का नाही म्हणणार? माझी आई मला कधीही म्हणली नाही की त्याला तो शब्द यूज करू नको, कारण मी तिला स्पष्ट सांगितलं होतं की तो कंस मामा आहे आणि त्याचं जाण जाणीव मला झाली, कारण ना तो कसा वागतो काय करतो ह्याच्यावरून मग मी ठरवणारच की. हं? तर तुम्हाला वाटतं ना की नाही का आजी अशी का करत होती, तर मला तुम्हाला सांगायचंय की आजीच्या मनामध्ये तो राग अजूनपर्यंत आहे आणि असा नका माझ्या पण मनामध्ये आहे की मी माझ्या मामाला कंस मामा म्हणते, ही तिला आवडत नसायचं आणि मी माझ्या मामाशी बोलत नव्हते ही पण तिला आवडत नसायचं. पण मी नाही बोलत त्याचं मागं भरपूर कारणं आहेत, कारण त्यांना माझ्या आईला सपोर्ट केलेला नाही, त्यांना माझ्या आईला समजून घेतलेलं नाही, त्यांना माझ्या आईचं दुःख समजून घेऊन तिला त्याच्यातनं बाहेर काढलं नाही, म्हणून मला जास्ती म्हणजे त्याचा राग येतो आणि म्हणून मी त्याला कंस मामा म्हणते आणि म्हणून मी त्याच्याशी बोलत नाही आणि मी शेवटपर्यंत बोलणार नाही, ती पण सांगते माझ्या मामाशी. आणि त्याच जागेवर जे माझा मोठा मामा असता तर त्याचं पाय धुवून पाणी पिले असते मी, माहितीये का. आणि माझ्या मामाला ती शब्द मी आयुष्यात काय सात जन्मात पण मी तो शब्द त्याला यूज केला नसता, कारण माझा तो मामा असा होता. बहिणीसाठी एक निरोप, बहिणीसाठी निरोप गेला ना तर दुसऱ्या दिवशी हजर राहायचा तो माझा मामा. म्हणून मी त्याचा आदर आणि आज बी त्याचं त्याचं नाव काढते आणि आज बी मी माझ्या मामाला, तो जर वरून ऐकत असेल ना माझा मामा तर म्हणत असेल माझी भाची माझं चांगलं नाव काढतीये. आणि आहे तो माझा मोठा मोठा मामा खूप चांगला होता, त्याच्यासारखं कुणीच नाहीये. तर मला तुम्हाला सांगायचं हेच आहे की माझ्या मग तुम्हाला सांगते, मी जर तिथून आले ना तर आत्तापर्यंत मी त्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे आणि माझी आजी जिवंत आहे का मेलेली आहे हे सुद्धा मला माहीत नाही आणि मी त्यांच्या संपर्कातच नाही आणि मी कुणालाही विचारत सुद्धा नाही. कारण ना ज्या लोकांनी आपल्याला त्रास दिलाय ना, आणि मी मला त्रास दिलेला, मी तुम्हाला सांगते, मी मला त्रास दिलेला विसरू शकते, पण माझ्या आई वडिलांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय ना ते ती मी कधीच विसरू शकत नाही, नाही विसरू शकत आणि विसरणार पण नाही. कारण ना माझे आई वडील माझ्यासाठी काय होते ही माझ्या मलाच माहिती आहे. मी कुणाला इथं समजून सांगू शकत नाहीये की माझे आई वडील माझ्यासाठी काय होते. आणि राहिला प्रश्न की माझ्या वडिलांनी सुद्धा माझी साथ दिली नाही. माझे वडील नशेत असायचे त्यामुळं माझ्या वडिलांनी माझी साथ दिली नाही आणि माझे वडील माझ्या भावाला घाबरायचे त्यामुळं पण त्यांनी माझी साथ दिली नाही. त्यांना असं वाटायचं की मी जर हिच्या बाजूने गेलो तर हा मला अजून जास्ती त्रास देईल किंवा हा त्यांना बघायचा नाही आणि तो तसाही बघत नव्हता, पण तरी पण त्यांना आशा होती की मला तो सांभाळत, म्हणून त्यांनी माझी साथ दिली नाही. पण मी माझ्या वडिलाला चुकीचं म्हणणार नाही, कारण त्यांनी शेवटच्या क्षणाला मला ते वाक्य सांगितलं होतं की मी मी त्यांना म्हटलं होतं तुम्ही त्याचीच बाजू घेता, तो एवढा बोलतो, एवढा त्रास देतो, तुम्हाला सांभाळत नाही तरी तुम्ही त्याची बाजू घेता, म्हणून मी त्यांना एक दिवस भांडत होते. त्यावेळेला त्यांनी मला स्पष्ट सांगितलं होतं की मी त्याला घाबरतो आणि तो माझा जीव घेईल, तो माझ्या पाण्यात औषध टाकन, तो मला मार मारन, म्हणून मी त्याची बाजू घेतो आणि तुला रागवत असतो. तर माझे वडील माझ्या भावाला घाबरायचे म्हणून ती माझे साथ देत नव्हते आणि नशेत असल्यानंतर ती कसे वागायचे हे त्यांनाच माहिती नसायचं. म्हणून मी माझ्या वडिलाला कधीही दोष देणार नाही की ती त्यांनी मला त्रास दिला, त्यांनी माझ्यासोबत चुकीचं केलं. हा, मी तुम्हाला सांगते की काय काय घडलं होतं, पण त्यांनी चुकीचं केलंय माझ्यासोबत मी मान्य करत नाही. कारण की ना आम्ही त्यांना बिना नशेचं बघितलेलं आहे की त्या माणसाने आम्हाला किती आणि कसं सांभाळलेलं आहे. मी म्हटलं ना मुलांबद्दल खूप प्रेम आणि खूप ही होतं, सगळ्याबद्दल होतं, फक्त बायकोबद्दल नव्हतं, का ते माहीत नाही. बायकोबद्दल मात्र ते कधीही विचार करत नव्हते, मारताना, हाणताना, त्रास देताना, पण त्यांनी असा आम्हाला त्रास दिलेला नाही. त्यामुळं माझ्या वडिलाचा त्याच्यात काही दोष नाही आणि नशेमध्ये असल्यानंतर माणूस काय करतो हे त्यालाच कळत नसतं. त्यामुळं मी ती समजून म्हणते की माझ्या वडिलांनी नाही वाटत मला काही चुकीचं केलंय आणि खरंच केलेलं नाही. माझा वडील देव माणूस होता, देव माणूस. तर चला, ह्याच्यातून तुम्हाला उत्तर भेटलं असेल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.